पण हिंदी ही आमची राष्ट्रभाषा नव्हे. या देशामध्ये राष्ट्रभाषेचा कधी निवाडा झालाच नाही.
खरंच हिंदी ही आपली राष्ट्रीय भाषा नाहीये का? आणि जर हिंदी राष्ट्रीय भाषा नाहीये तर अशी कोणती भाषा आहे त्याला आपण राष्ट्रीय भाषा म्हणू शकतो की या संपूर्ण देशाला कोणती राष्ट्रीय भाषाच नाहीये? तर या सगळ्या विषयांवर आज आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत आणि अशाच नवीन नवीन विषयांवर आपण आपल्या मराठी भाषेत या चॅनलवर नेहमीच बोलत असतो. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जय शिवराय. मी Anupam Ankush Kumbhar, एक मराठी माणूस. खरं तर आपल्या संपूर्ण भारत देशामध्ये अनेकांना असा गैरसमज आहे की हिंदीच ही आपली राष्ट्रीय भाषा आहे, पण तसं नाहीये. आपल्या देशाच्या राज्यघटनेतील आर्टिकल 343 नुसार आपल्या देशामध्ये अशी कोणती राष्ट्रीय भाषा नाहीये. पण हो, अशा 22 भाषा आहेत ज्या भाषांना या राज्यघटनेने अधिकृत भाषांचा दर्जा दिलेला आहे. तर असं का? कारण की आपल्या देशाला विविधतेने नटलेला, अनेक परंपरा जपणारा, अनेक संस्कृती जपणारा अशा अनेक विशेषणं लावली जातात आणि याच कारणामुळे सगळ्या गोष्टींना लक्षात ठेवून आपल्या देशामध्ये कोणत्याही एका भाषेला राष्ट्रीय भाषेचा दर्जा देणं खूप चुकीचं आहे. कारण की प्रांताप्रांतानुसार अनेक भाषा बदलल्या जातात, अनेक परंपरा बदलल्या जातात आणि त्या संपूर्ण परंपरांचा, त्या सगळ्या संस्कृतींचा मान ठेवून आपल्या देशाच्या राज्यघटनेला एक बंधनकारक होतं आणि त्याच कारणामुळे आपल्या संपूर्ण देशात कोणतीही एक राष्ट्रभाषा नाहीये, तर 22 अधिकृत भाषा आपण निवडल्या गेल्या आहेत. तर अनेकांना प्रश्न पडला असेल की आपल्या देशामध्ये 1000 पेक्षा जास्त भाषा बोलल्या जातात, मग त्या इतक्या भाषांमधून फक्त 22 अधिकृत भाषाच का निवडल्या गेल्या? तर त्याच्या मागे कारण असे की वेगवेगळ्या प्रांतामध्ये एखाद्या भाषेला जपणारी नेमकी लोकसंख्या किती आहे, तर या सगळ्या गोष्टींवरून अशा 22 अधिकृत भाषा निवडल्या गेलेल्या आहेत. तुम्हाला आता स्क्रीनवर त्या 22 अधिकृत भाषा आणि हा फोटो दिसत आहे. या फोटोमध्ये जे प्रांत आहेत त्या प्रांतानुसार त्या भाषा निवडल्या गेलेल्या आहेत. त्या भाषांची नावं अशी: आसामी, बंगाली, बोडो, डोंगरी, गुजराती, हिंदी, कन्नड, काश्मीरी, कोकणी, मैथिली, मल्याळम, मणिपुरी, मराठी, नेपाळी, उडिया, पंजाबी, संस्कृत, संथाली, सिंधी, तमिळ, तेलुगू आणि उर्दू. आणि या सगळ्या भाषांचं नाव घेताना मला खूप जास्त अभिमान वाटतो की मी या भारत देशाचा एक रहिवासी आहे, कारण की इतक्या भाषा बोलल्या जाणारा आपला हा देश एकमेव देश आहे. आणि त्यासोबतच अजून एक महत्वाची गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की हिंदी आणि इंग्रजी या दोन अशा भाषा आहेत ज्या भाषांना मान्यता आहे. केंद्र सरकार संपूर्ण देशासोबत संवाद साधताना या दोन भाषांचा वापर करू शकतो. पण केंद्र सरकारला एखादी भाषा वापरायची मान्यता असेल तर त्याचा अर्थ असा होत नाही की ती भाषा ही आपली राष्ट्रीय भाषा आहे. आणि त्यासोबतच जर आपण बघितलं की आतापर्यंत जितके केंद्र सरकार आले ते प्रामुख्याने हिंदी भाषेला प्राधान्य देतात आणि त्यात काही गैर देखील नाही, कारण की हिंदी ही आपली भाषा आहे. त्यामुळे आपल्या देशातील लोकांसोबत संवाद साधताना केंद्र सरकारने हिंदी या भाषेलाच प्राधान्य दिलं पाहिजे आणि यात कुणाचं दुमत असण्याचा प्रश्नच येत नाही. पण हो, याचा अर्थ असा होत नाही की संपूर्ण देशामध्ये हिंदी ही भाषा लादली गेली पाहिजे. आता यापुढचा व्हिडिओ एक मराठी माणूस म्हणून बघा. 2011ला एक सर्वे झाला होता. त्या 11च्या सर्वेनुसार या देशामध्ये अशा किती भाषा आहेत ज्या भाषा झपाट्याने वाढतात, तर त्या भाषांच्या यादीमध्ये हिंदी ही खूप झपाट्याने वाढते, सर्वांनाच माहिती आहे. त्यासोबतच बंगाली आहे, गुजराती आहे आणि मैती या भाषांचा उल्लेख केला गेला. पण या भाषांच्या यादीमध्ये मराठी या भाषेचा कुठे उल्लेख नाही, याची आपल्याला खंत असली पाहिजे. कारण की मराठी भाषेचा इतिहास किती मोठा आहे. खरं तर छत्रपती श्री शिवरायांनी सर्वप्रथम शासकीय कामकाजात स्वराज्याची बोली भाषा म्हणून या भाषेचा वापर केला तेव्हापासून मराठी भाषेला इतिहास लाभला. आणि त्यानंतर जर आपण बघितलं तर या संपूर्ण देशामधील जी परकीय राजवट होती, परकीय राजे होते, त्यांना हकलून या देशामध्ये राज्य जर कोणी केलं असेल तर आपण मराठ्यांनी केलं होतं. त्यामुळे मराठी भाषेचं एक खूप जास्त महत्व आपण या देशामध्ये बघतो. पण आता तसं झालेलं नाहीये. अगदी स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये लोकमान्य टिळक असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, यांनी मराठी भाषेचा प्रचार केला. पण त्यानंतर मराठी भाषेचा इतिहास काय सांगतो तर मराठी भाषेचा वाढ होत नाही, मराठी भाषा कुठेतरी लुप्त होत चालली. तरी खरंच खूप मोठी खंत असली पाहिजे एक मराठी माणूस म्हणून. आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा जपली गेलीच पाहिजे. प्रामुख्याने प्राधान्य हे मराठी भाषेलाच दिलं गेलं पाहिजे, ना की कोणत्याही परकीय भाषेला. आता या परकीय भाषांमध्ये मी त्या अधिकृत भाषांचाच उल्लेख करू शकतो, पण याचा अर्थ असा होत नाही की मी त्या कोणत्याही भाषेला द्वेष देतोय. खरं तर मी सुरुवातीला देखील सांगितलं की आपला हा देश विविधतेने नटलेला देश आहे, संस्कृतींना जपणारा देश आहे. मग त्याच अनुषंगाने आपण आपली मराठी भाषा, मराठी जी संस्कृती आहे ती नक्कीच जपली गेली पाहिजे. ही कारणांमध्ये जर तुम्ही लक्षात घेतलं तर कोणत्या प्रांतामध्ये किती अशी लोकसंख्या आहे जी एखाद्या भाषेला जपते. जर महाराष्ट्र या प्रांतामध्ये जर मराठी भाषेला जपलं गेलं नाही तर मराठी भाषा ही कुठे जपली जाईल याचा देखील आपण विचार केला पाहिजे. आणि जर असंच होत राहिलं, मराठी भाषा हळूहळू लुप्त होत गेली, आपल्या या महाराष्ट्रामध्ये जर हिंदी भाषा बोलण्यात येत असेल, दुसरी कोणती भाषा बोलण्यात येत असेल तर मराठी भाषेला का प्राधान्य दिलं राज्यघटना, ही देखील आपण लक्षात घेतलं पाहिजे. मग मराठी भाषा त्या अधिकृत भाषेमध्ये राहणार नाही, ही गोष्ट खूप महत्वाची आहे. आणि त्याच कारणामुळे आपल्या मराठी भाषेवर प्रेम करणारे लोक सतत सांगत असतात की मराठी भाषेमध्येच बोला, मराठी भाषेला जपलं गेलं पाहिजे. याचा अर्थ असा होत नाही की आम्ही कोणत्याही दुसऱ्या भाषेला द्वेष देतोय किंवा कोणत्याही दुसऱ्या भाषेचा तिरस्कार करतोय, तर आपण आपली संस्कृती टिकवण्याचा प्रयत्न करतोय. आणि आपली संस्कृती टिकली तर हा देश टिकली, ही गोष्ट आपल्या लक्षात आली पाहिजे. कवी कुसुमाग्रज यांचं एक खूप सुंदर वाक्य याच्यावर राज ठाकरेंनी काल भाषणात बोलून दाखवलं, भाषा मरता देशही मरतो, संस्कृतीचाही दिवा विझे.
भाषा मरता देशही मरतो, संस्कृतीचाही दिवा विझे.
याचाच अर्थ काय तर प्रत्येकाने आपापली भाषा टिकवली पाहिजे. जर तुम्ही गुजराती असाल तर तुम्हाला गुजरातीचा अभिमान असलाच पाहिजे, जर तुम्ही बेंगाली असाल तर तुम्हाला बंगाली या भाषेचा अभिमान नक्कीच असला पाहिजे. तसाच मी एक मराठी आहे तर मला माझ्या मराठी भाषेचा अभिमान, माझ्या मराठी भाषेचा माज नक्कीच असला पाहिजे. इतकंच मला या व्हिडिओमधून तुम्हाला सांगायचं होतं. तुम्हाला माझे हे विचार पटले असतील तर व्हिडिओला नक्की लाईक करा, लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, प्रत्येक मराठी माणसापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यासाठी मनापासून धन्यवाद. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद.